मसाले भातासाठी आपल्याला दोन टमॅटो, चार बटाटा, चार कांदा आणि थोडासा कढीपत्ता लागणार आहे. आपण दीड ग्लास येथे तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ तुम्ही कोणत्याही पद्धतीचे वापरू शकता. आणि आपण आले लसूणची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आणि ही आपली सामग्री. याच्यात दोन चमचे मोठे तेल टाकूयात. नंतर त्याच्यात जिऱ्याची फोडणी देऊ. आपण नंतर त्यात कांदा घालू. हा कांदा आपल्याला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपल्याला त्या कांद्यामध्ये नंतर टोमॅटो, बटाटा हे सगळं टाकून एकत्र करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण इथे तांदूळ धुवून घेऊ. नंतर आपण त्यात एक चमचा काळा तिखट, एक चमचा हळद असं एकानंतर एक टाकून घेणार आहोत. एक चमचा मीठ पण नंतर टाकायचा आणि तुमच्याकडे जो कोणता मसाला असेल तो त्यात टाकून द्यायचा. आम्ही इथे घरकुल टाकलेला आहे. नंतर आपण हे धुवून घेतलेलं सगळं तांदूळ मिक्स करायचं आहे आणि ते मसाल्याची चव येण्यासाठी तांदळाला परतून घ्यायचं आहे ते मसाल्यासोबत. आपल्याला येथे दीड ग्लास तांदळासाठी अडीच ग्लास पाणी टाकायचं आहे. पाणी थोडं जेवढं जास्त टाकेल तेवढं चांगलं, कारण की यात बटाटे पण आहेत. याला आपण मिक्स करून घ्यायचं आणि मग तीन शिट्ट्या होईपर्यंत याची वाट बघू. नंतर जो तुम्हाला मिळेल तो असेल अस्सल मराठवाडी मसाले भात. याला तुपासोबत खाल्लं तरी चालेल. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.